मंद्रुप ते श्रीशैल मल्लिकार्जुन पदयात्रा यावर्षी 39वा वर्ष. यावर्षी पालखी रथ यावर्षी बनवलेलं आहे. पालखी मोठं वजन असल्यामुळं मुलांना त्रास होते उन्हामध्ये, म्हणून आम्ही रथ म्हणजे कसं गाव कुठं येते त्या ठिकाणी खांद्यावर मुलं घेणार, पालखीन गाव ओलांडल्यावर परत रथमध्ये ठेवायचं, ह्या सिस्टीमने यावर्षी केलेले आहे. आणि आज 5 वाजता इथून पालखी आणि पदयात्रा निघणार आहे. ग्रामदैवत मळसिद्धाप्पा मंदिरापासून त्या ठिकाणी आरती वगैरे करून गणपती मंदिर त्या ठिकाणी प्रसाद पूजा करून परत नांदणी मार्गे RTO ऑफिसमध्ये तिथं पूजा असते. तिथून धुळखेडवरून हलसंगी कत्रीला आज कट्टीमणी यांच्या घरामध्ये मुक्काम आहे. त्या ठिकाणी पहाटे आंघोळ करून पूजा प्रसाद करून पुढं इंडी मार्गे हलसंगीवरून पुढं जाणार आहे. उद्या आज चालू होते. आज सुरुवात झाल्यानंतर पाडव्याला श्रीशैल मल्लिकार्जुन यात्रेला सर्वजण पायी पायी येणाऱ्या सर्व भाविकांनी तालुक्यातून, जिल्ह्यातून, कर्नाटक, महाराष्ट्रातून सर्व आज सगळं पायी पायी चालणारे पदयात्रेमध्ये सहभागी होणारे सगळे भगिनी, माता, सगळे <clears throat> सगळे पुरुष सगळ्यांनी सामील होते. चांगलं भक्ती मार्गाने शिवनाम म्हणत चांगलं या ठिकाणी पदयात्रा चालू होणार आहे आणि पाडवा झाल्यानंतर परत रिटर्न येणार आहे. आणि श्रीशैलमध्ये 4 दिवस मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना त्या ठिकाणी पंचपक्वान त्या ठिकाणी जेवण करून दासोग मल्लिकार्जुन भाविकांना तिथं श्रीशैलमध्ये होतं.
किती दिवसाचा हे प्रवास असणार आहे मग?
प्रवास आजच्यापासून 25 दिवस रिटर्न यायला 25 दिवसाचा प्रवास आहे. हो.
यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता जास्त आहे, कसं बघताय?
काय नाही, मल्लिकार्जुनचं भक्तीमुळं ऊन बी लागत नाही, थंडी बी लागत नाही, काय नाही, व्यवस्थित ते सर्व भक्तांना मल्लिकार्जुनचा आशीर्वाद असतंय. मल्लिकार्जुन भक्तीमुळं ध्यान करत काही वाटत नाही.